भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरच्या मदरशांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. लष्कर ए तोयबाच्या मुरीदके इथल्या मुख्यालयावरती सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलेला आहे. एकूण 9 ठिकाणी लक्ष्य करत पाकिस्तान आणि POK मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त. या हल्ल्यामध्ये किमान 12 अतिरेकी या सुरुवातीचा आकडा, हा आकडा अजूनही वाढलेला आहे. मोठ्या प्रमाणात अतिरेक्यांचा खात्मा या एअर स्ट्राईकमध्ये झालेला आहे. hemantmahajan आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे जाऊयात. महाजन सर, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद. बोला.
कशा प्रकारे बघता या हल्ल्यांकडे?
असं आहे की आपण म्हणजे एकाच वेळेला आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचा वापर करून डिफरंट प्लॅटफॉर्म्स म्हणजे विमानातून आणि जमिनीवरनं आणि अशा प्रकारच्या फायरिंग केलेलं आहे. आणि 30 मिनिटाच्या आत हे 24 वेळा 24 ठिकाणी फायरिंग केलं. 9 ठिकाणं होती, पण 24 टार्गेट्स वेगवेगळ्या ठिकाणी मारली गेलेली आहेत. आणि ज्याच्यामुळे लष्कर ए तोयबा जे या हल्ल्याचं ज्यांनी क्लेम केलं होतं आणि जैश ए मोहम्मद तो नंबर 2 ग्रुप आहे. लष्कर ए तोयबाचा मुख्य हाफिज सईद आहे, जैश ए मोहम्मदचा मौलाना मसूद अझहर आहे. तर जे काश्मीरमधला जो दहशतवाद आहे त्याच्यात हे 2 मुख्य ग्रुप होते आणि तिसरा अर्थात हिजबुल मुजाहिद. तर त्यांचे जे हेडक्वार्टर्स आहेत, त्यांचे जे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत, हे याच्या सगळ्यावरती हल्ला केलेला आहे. आणि लक्षात असावं की याच्यामधले हे सगळे प्रिसिजन स्ट्राईक मिसाईलच्या मदतीने जरूर केले आहेत, पण हे सगळे लोकवस्तीच्या आत हे लक्षात असावं. आणि हे रात्रीच्या वेळेला केल्यामुळे पाकिस्तानला कळालं पण नाही की हल्ला कुठे होतोय, केव्हा होतोय. आणि सध्या त्यांची जी परिस्थिती आहे ही अत्यंत गोंधळाची आहे आणि त्यांना नेमकं काय करावं ते कळत नाहीये. पण एवढं नक्की की एक यशस्वी स्ट्राईक केल्यामुळे अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत आणि अजूनपर्यंत तरी पाकिस्ताननी काही रिस्पॉन्स देण्याची हिंमत दाखवली नाहीये.
जी
तर याकरता आपण आर्म फोर्सेसचं कौतुकच करायला पाहिजे की जो आपल्याला बदला घ्यायचा होता तर त्याच्यातला आपण एक भाग पूर्ण केलेला आहे. कारण आज आठवत असेल की आज आपण सगळं ते मॉक ड्रिलची प्रॅक्टिस करणार होतो आणि काही काही ठिकाणी काही राजकीय पक्षांनी अशी अगदी थट्टा उडवत होते की काही होणार नाही, काही होणार नाही, हे होत नाही. आणि जे टीव्हीवरचं जे डिबेट होतं त्याच्यात होतं की युद्धाला 4 महिने लागू शकतात, 5 महिने लागू शकतात.
जी.
आणि त्याला कारण अर्थात अनेक आहेत. कारण हे बांगलादेशचं मॉडेल आहे की ज्यावेळेला आपण एप्रिलमध्ये गडबड झाली आणि आपण डिसेंबरमध्ये हल्ल्याला गेलो होतो, तर आपण दाखवून दिलेलं आहे की आता आपल्या देशाची रॉकेट सायन्स असो की मिसाईल सायन्स असो की स्पेस टेक्नॉलॉजी असो, याच्यात प्रगती खूप झालेली आहे. आणि मॉडर्न शस्त्रांचा वापर करून आणि अशी वेपन्स की जी डिटेक्ट करता येणं सोपं नाहीये, आपण वापर करून हे जे नुकसान केलेलं आहे ते केलेलं आहे. याकरता आर्म फोर्सेसचं कौतुकच करायला पाहिजे आणि काही प्रमाणामध्ये जो बदला घ्यायचा होता तो आपण घेतलेला आहे.
पण आपण ही जी ठिकाणं बघितली महाजन सर, की याच्यातली जी महत्त्वाची ठिकाणं तुम्ही पण त्याचा उल्लेख आता केला, या सगळ्या ठिकाणांचा स्ट्रॅटेजिकली किती महत्त्वाची आहेत, पाकिस्तानमधल्या पाकिस्तान स्पॉन्सर्ड दहशतवादाचं कंबरडं मोडण्यासाठी ही सगळी ठिकाणं किती महत्त्वाची आहेत?
कंबरडं मोडलं मी अशा प्रकारचं हे तर करणार नाही, परंतु त्यांचे जे बेसेस आहेत, म्हणजे काय असते, एक तर ट्रेनिंग कॅम्प असतात आणि दुसरे बेसेस असतात.
जी.
तर इथे या बेसेसच्या आत जे लोक असतील ते मारले जातील. आता जे पाकिस्तानकडे आकडे येत आहेत ते 10, 15, 20 आणि 50-60 जखमी झाले अशा प्रकारे सांगता येत ते. कारण काय होतं की काही काही लोक मागे पुढे जातात, तर आपण शेवटी एक जागा हिट केलेली आहे आणि त्या जागेवरती किती लोक त्यावेळेला होते, जे होते ते मारले जातील किंवा जखमी होतील. तर त्याच्यामुळे टार्गेट आपण इफेक्टिव्हली हिट केलं आहे, परंतु जरुरी नसतं की सगळे 100% दहशतवादी एकाच वेळेला तिथे असले, कारण कोणी वेगवेगळ्या ठिकाणी ते जाऊ शकतात. पण लक्षात असावं की एक महत्वाचं लक्षात गोष्ट यायला पाहिजे की आपण टार्गेट जी पंजाबमध्ये आहेत, पाकिस्तानी पंजाबमध्ये, ती हिट केली, हे लक्षात ठेवा बरं का. कारण पंजाब हे पाकिस्तानचं नंबर 1 स्टेट आहे.
हो.
याच्या आधी सगळी जी होती ती POK मध्ये हिट करायची आणि ही सगळी डोंगरा भागात असायची, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आता ही जी नावं जी आहे, मुरिदके आहे, बवालपूर आहे, ही सगळी शहरं आहेत बरं का, लक्षात ठेवा.
हो.
हे म्हणजे काही कुठली रिमोट ठिकाणं नाही आहेत.
रिमोट ठिकाण आहेत. हो.
तर त्याच्यामुळे हा पाकिस्तान आणि म्हणजे असं म्हटलं जातं की सध्या बलुचिस्तानमध्ये म्हणजे बंडखोरी सुरू आहे, मग नॉर्थ वेस्ट फ्रंटियरमध्ये आहेत, ही सगळे पाकिस्तानच्या विरोधात आहेत. परंतु पाकिस्तान वरती पाकिस्तानी पंजाबचं हे फार मोठं म्हणजे डॉमिनेशन आहे आणि पाकिस्तानी आर्मी ही सगळी पंजाब डॉमिनेटेड आहे. आणि आता जी 5 ठिकाणं आपण जे हिट केलेली आहेत, त्याच्यात म्हणजे 9 पैकी 4 जी आहेत ती पंजाबमधली आहेत.
हो.
म्हणजे जे त्यांचं जे सर्वात मोठं जे त्यांचं हार्ट आहे, हृदय आहे, तिथे आपण हिट केलेलं आहे. याच्याकरता कौतुकच करायला पाहिजे, कारण आतापर्यंत आपण सगळी जे टार्गेट हिट करत होती POK मध्ये असायची, डोंगरा भागात असायची, जवळपास कुठली मोठी गावं नसायची.
हो.
पण यावेळेला तसं नाहीये की त्यांनी मुद्दाम सगळी आपली टार्गेट शहरांमध्ये ठेवली होती, कारण शहरामध्ये ठेवली, लोकांच्या मध्ये ठेवली तर मग दुसरं म्हणजे भारत म्हणजे त्या टार्गेट्सवरती फायर करायला घाबरेल, कारण होऊ शकतं, त्याच्यामुळे कोलॅटरल डॅमेज म्हणजे आजूबाजूच्या सिव्हिलियन्सचं पण नुकसान होऊ शकतं. तर म्हणून तसं झालेलं नाहीये. आपण प्रिसाइजली हिट करून आपलं तंत्रज्ञान केवढं मोठं आहे, आपली ॲक्युरसी किती महत्वाची आहे, सॅटेलाइटचा आपण कसा वापर करू शकतो आणि कशी स्कॅल्प मिसाईल वापरली हे दाखवून दिलेलं आहे. आणि यामुळे पाकिस्तानचं नुकसान तर झालंच आहे, परंतु त्यांना मोठा धक्का आपण हा बसलेला आहे.
नाही, तुम्ही पाकिस्तानचा पंजाब प्रांताचा पाकिस्तानातला उल्लेख केला, तिथल्या मुख्यमंत्री ज्या आहेत त्या मरियम नवाज शरीफ आहेत, त्यामुळे आणखी एक स्ट्रॉंग मेसेज यातनं जाऊ शकतो. पण आंतरराष्ट्रीय स्तरावरती बघायला झालं, डोनाल्ड ट्रम्प यांची थोड्या वेळापूर्वी प्रतिक्रिया आली होती की त्यांना साधारणपणे कल्पना होती या हल्ल्याची, काय होणार आहे याची. पण आता पाकिस्तानने आता 2:45 वाजता माझ्या मते त्यांनी एक स्टेटमेंट काढलेलं आहे की तातडीने UNचं एक समिट बोलावं, UNचं सत्र बोलावं, अशी त्यांनी मागणी त्याच्यामध्ये केली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती याचे कशा प्रकारे पडसाद उमटू शकतात?
असं आहे की आपण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती सगळ्यांना आपल्या कॉन्फिडन्समध्ये घेतलं होतं की आम्ही अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे आणि आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह होते NSA वगैरे हे सगळे जे मोठे देश आहेत, 9-10 मोठे देश, त्यांच्याशी बोललेले आहेत. त्यामुळे त्यांना माहिती आहे की नेमकं काय झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता पाकिस्तान म्हणते की युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलची मीटिंग बनवावी, याचा अर्थ की त्यांची पुन्हा प्रतिहल्ला करण्याची सध्या लगेच काही हिंमत ही दिसत नाहीये. कारण जर त्यांनी पुन्हा प्रतिहल्ला केला भारतावरती, ते पण करू शकतात ना, तर त्याच्यावरती त्याकरता आपण पुन्हा एकदा इतकं जास्त जबाब देऊ की त्यांना ती भीती वाटते की प्रतिहल्ल्यात सुद्धा त्यांचं नुकसान हे होऊ शकतं. आणि याच्याशिवाय अजून महत्वाचं असं आहे की आता ते युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलला बोलवायला मागतायत आणि कालच आपल्याला जर माहिती असेल तर युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलची जी क्लोज डोअर मीटिंग झाली होती त्यात पाकिस्तानला जबाब विचारण्यात आला की तुम्ही अशा प्रकारे हल्ला का केला, कारण हे क्लिअर कट आहे की दहशतवादी हे पाकिस्तानचे होते, त्याची सिग्नेचर्स इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर्स आहेत आणि पाकिस्तान त्याला जबाबदार होतं हे पूर्ण माहिती आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानला युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये सुद्धा मोठा जबाब विचारण्यात आलेला आहे. तर म्हणून आता पाकिस्तान म्हणते की UNSC ची मीटिंग करा, बघूया काय होत आहे. परंतु एवढं नक्की की पाकिस्तानला काही प्रमाणात बदला घेण्यामध्ये आपल्याला यश हे नक्कीच मिळालेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद महाजन सर. आपल्याशी पुन्हा आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि याच्याविषयी जसं जसं अजून अपडेट्स येत राहतील त्याच्याविषयी आपण बोलत राहूयात. कुठल्या कुठल्या ठिकाणी हे हल्ले झाले ते बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. त्याचे काय काय डिटेल्स आहेत, जर शक्य झाल्यास आम्ही त्या मॅप ग्राफिक्स थ्रू आम्ही दाखवायचा प्रयत्न इथे करूया कुठे कुठे हे हल्ले झालेले आहेत. ही दृश्य तुम्ही जी बघताय स्क्रीनवरती वेगवेगळी, इथे एअर स्ट्राईकची दृश्य आहेत, कुठे कुठे हे हल्ले झाले आहेत, कशा प्रकारचे आपले एअर स्ट्राईक्स होते.
Zee 24 Taas.